नमस्कार, माझं नाव आहे समीज गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, मे महिन्याचा 11वा हप्ता कधी पाहिजे तर तुम्ही लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मला माहीत आहे जे ग्रामीण भाग आहे तेथे जे आहे काम धंदे नसते आणि तुम्हाला 1500 रुपये 15,000 रुपयासारखे आहे. तर खूप साऱ्या महिला जे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून विचारत आहे की सर, मे महिन्याचा 11वा हप्ता आम्हाला कधी येणार? सर्व लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे पैसे मिळाले आहे, परंतु आता त्यांना मे महिन्याचा 11वा हप्ता जे पाहिजेत आहे. तर कोण्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार की कोण्या लाडक्या बहिणींना 1500च मिळणार? कारण निवडणूक होण्याच्या आधी जे आहे महाराष्ट्र शासनाने स्पष्ट सांगितले होतं की आम्ही जर ह्या निवडणुकीत निवडून आलो तर आम्ही 1500 रुपयावरून तुम्हाला 2100 रुपये देऊ. आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सर्वांचे लाडके म्हणजेच एकनाथ शिंदे साहेब आपल्या भाषणात नेहमीच सांगत होते की तुम्ही जशी जशी सरकारची ताकद जी आहे वाढवत जाणार, त्यांचे हात बळकट करणार, तर तुम्हाला 1500 रुपयेवरून 1700, 1700 वरून 2100, 2100 वरून 2500 अशी देणार. तर त्याबद्दल काय झालं आहे आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मे महिन्याचा 11वा हप्ता तुम्हाला कधी येणार तारखेसहित जिल्ह्यानुसार दाखवतो. तर लाडक्या बहिणींनो, 2 मिनिट जर तुम्ही व्हिडिओ आणखीन पाहिला की तुम्हाला लगेच कळेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे कोणत्या तारखेला येणार. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, लाडकी बहीण योजना मेच्या हप्त्यासाठी निधी मंजूर झालेला आहे. होय लाडक्या बहिणींनो, मेच्या हप्त्यासाठी महाराष्ट्र शासनाने निधी मंजूर करून ठेवला, परंतु झालं काय बघा, पाकिस्तान आणि भारतामध्ये सध्या ज्या युद्धजन्य परिस्थिती आहे त्याच्यामुळे जे आहे तो निधी सध्या वितरण केला नाही आहे. कारण युद्धजन्य परिस्थिती जी आहे त्याच्यामध्ये खूप जे आहे कठोर पावलं भारताला उचलू शकते. त्याच्यामुळे जे आहे तुम्हाला थोडेसे 5-6 दिवस जे आहे 11वा हप्ते येण्यासाठी उशीर होऊ शकतो. परंतु आपल्या चॅनलवर सांगतो बघा, परंतु आपल्या चॅनलवर सांगतो की लाडक्या बहिणींना जे आहे 11वा हप्ता येणार म्हणजे येणार मे महिन्यात. ही योजना बंद होणार नाही, ही योजना कंटिन्यू चालू राहणार म्हणजे राहणार. तर बघा, मेच्या हप्त्यासाठी निधी मंजूर झालेली आहे आणि मेचे पैसे येणार म्हणजे येणार. तर त्याच्याही पुढे आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं जर बघतो म्हटलं तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नवीन यादी तयार केलेली आहे. तर ही नवीन यादी तुम्हाला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, लगेच तुम्हाला देतो. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं जर बघतो म्हणलं आणि खूपच महत्वाचं, कारण ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूपच महत्वाची आहे आणि मे महिन्याचे पैसे सर्व लाडक्या बहिणींना आता हवे आहे. तर बघा, महाराष्ट्रात नवीन 21 जिल्ह्याची यादी जाहीर केलेली आहे. 21 जिल्हे कोणते कोणते आहेत ते सुद्धा सांगणार आहे. बघा, 21 जिल्हे, तर सगळ्यात आधी जे आहे तुम्हाला सोलापूर, नाशिक, नागपूर आणि ह्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार. त्याच्यानंतर जे आहे तुम्हाला मराठवाड्यामध्ये मिळेल पैसे. त्याच्यानंतर जे आहे विदर्भात पैसे वाटवायला सुरू होईल, नंतर मराठवाड्यामध्ये होईल, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, असे करत जे आहे सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे कोणत्या तारखेला पूर्ण डिटेल्स सुद्धा देतो. तर बघा, त्याच्यापेक्षा महत्वाचं तुमचे बँक्समध्ये जाऊन केवायसी करा, कारण केवायसी जर नसेल तर पैसे येणार नाही. तर बघा, बँक ऑफ बडोदा ह्या बँकेत सगळ्यात आधी पैसे येणार, कारण भारतीय रिझर्व्ह बँकेची ती जी आहे बँक आहे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये पैसे येणार आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडिया नंतर जे आहे युनियन बँकमध्ये सुद्धा पैसे येणार आहे. तुमचं कोण्या त्या बँकेत अकाउंट आहे लगेच सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि जर व्हिडिओ जर आवडला तर एकदा लाईक करून घ्या, कारण हा व्हिडिओ शासनापर्यंत जर गेला तर आपला आवाज जे आणखीन बुलंद होणार. तर बघा, इन्कम सर्टिफिकेट जर तुम्ही ह्या योजनेमध्ये जर टिकून राहायचं असेल तर 2.5 लाखाच्या वरचं तुमचं इन्कम जाऊ देऊ नका, कारण ही अट खूपच महत्वाची आहे. सगळ्यात आधी जी आहे 10 लाख महिलांना ह्या योजनेतून अपात्र ठरवलेलं आहे. होय, अपात्र सुद्धा महिला झालेल्या आहेत. होय, अपात्र सुद्धा महिला झालेल्या आहे. बघा, फक्त 1 कोटी 35 लाख बहिणीची अर्ज मंजूर झालेला आहे मे महिन्याचा हप्ता देण्यासाठी. तुमचं नाव जे आहे या यादीत आहे का चेक करा. 4 नियम 11 हप्त्यासाठी लागू केलेले आहे, ते सुद्धा बघूया. लाडक्या बहिणींना पैशाचा वाटप होणार आहे, काही काळजी करू नका. आणि बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सुद्धा पैसे लवकर येणार आहे. हा व्हिडिओ आवडला का तर एकदा लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ.